जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. हे शक्य झालेले आहे फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे. भविष्यामध्ये असेच तुम्ही सपोर्ट करा. आज एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्यामुळे एक आम्ही छोटंसं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. तर चला आता सेलिब्रेशन करूया. हम्म.
तरी केक आणलेला आहे.
तर हा बघा केक आणलेला आहे. कोणचा केक आहे तो?
काय
पायनॅपल आहे का? हम्म.
त्यांना.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आज एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले होते. त्यामुळे आम्ही आज एक छोटंसं सेलिब्रेशन साजरं केलं. हे फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव Bapurao Sonpasare आहे. आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर आता मोठे मोठे व्हिडिओ मी टाकणार आहे. जसे पाठीमागो पाठीमागं तुम्ही सपोर्ट केला तसेच इथून पुढेही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.